इथे मी घेतलेला आहे कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर सर्व साहित्य चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे थोडंसं बेसन घेतलेलं आहे, जवळपास अर्धी वाटी असेल, आणि तिखट, मीठ, हळद, त्याचबरोबर ऑइल, थोडंसं हिंग आणि पाणी. आणि मी आता बनवणार आहे एक मस्त असा पदार्थ जो हिवाळ्यामध्ये गरमागरम खायला खूप छान लागते आणि बऱ्याच जणं जास्तीत जास्त प्रमाणात हिवाळ्यामध्ये हा पदार्थ, ही रेसिपी खातात आणि ती भाकरीसोबत तर अप्रतिम लागत असते. तर इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं आवश्यकतेनुसार तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडी मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडी तडतडली की त्याच्यानंतर मी आता त्यामध्ये उभे चिरलेले कांदे टाकणार आहे. तर बघा, मी ह्याच्यामध्ये कांदे टाकलेले आहेत, त्याचबरोबर उभ्या लांब चिरलेल्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे आणि दोन्ही साहित्य छान मस्त तेलामध्ये चांगलं भाजून घेणार आहे, म्हणजे तेलामध्ये ते चांगले फ्राय करून घेणार आहे. तर बघा, या प्रकारे तेलामध्ये टाकलेले सर्व साहित्य हे कसे लालसर होत आलेले आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडासा हिंग टाकलेला आहे, जिरं, लसण, आल्याची पेस्ट टाकलेली आहे आणि सर्व जिन्नस हे छान मस्त लालसर होतपर्यंत तेलामध्ये फ्राय केलेले आहेत. तर बघू शकता. त्यानंतर मी सर्व सुके मसाले त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकलेला आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये खरपूस असं छान फ्राय केलेलं आहे. तर बघू शकता, इथे आपली फोडणीची तयारी ही बऱ्यापैकी छान अशी झालेली आहे, खमंग. त्यानंतर मी यामध्ये टमाटर टाकलेले आहे. टमाटर हे सुद्धा उभे चिरून घेतलेले आहे आणि टमाटर टाकूनसुद्धा ही फोडणी म्हणजे हे सर्व साहित्य छान मस्त खमंग भाजून घ्यायचे आहे, फ्राय करायचे आहे आणि याच्यानंतर यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर बघा, मी आता बेसन टाकलेलं आहे आणि हे बेसन टाकल्यानंतरसुद्धा ते बेसन छान तेलामध्ये फ्राय खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे तेल सुटलेलं आहे आणि सर्व जिन्नसामध्ये बेसन टाकल्यानंतर मस्त छान ते खमंग भाजलेले आहे. तर बघू शकता, आता यामध्ये आवश्यकतेनुसार मी गरम पाणी टाकलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही साधं पाणी म्हणजे थंड पाणीही टाकू शकता, पण गरम पाणी टाकल्यानंतर पदार्थ हा चवीला चांगला लागतो. तर इथे मी टाकलेला आहे गरम पाणी आणि त्यानंतर ते सर्व छान फेटून घेणार आहे. सर्व मिश्रण जे आहे ते सर्व एक एकसारखं फेटून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी आता त्यावर झाकण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे भाकरी करून घेतलेल्या आहे. तर आत्तापर्यंत तुमच्या लक्षातच आलेलं असेल की मी कुठला पदार्थ बनवत आहे. तर मी बनवत आहे मस्त गरमागरम पिठलं आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमध्ये तर गरमागरम पिठलं आणि गरमागरम भाकर हे तर अप्रतिम खायला एक नंबर लागते. तर भाकरीसुद्धा माझ्या ह्यात तयार झालेलं आहे. आता बघूया आपलं पिठलं झालेलं आहे का. तर बघा, किती छान मस्त मस्त असं बेसन किंवा याला पिठलं पण म्हणतात किंवा बेसन पण म्हणतात. काही भागात बेसन पिठलं अशा प्रकारे वेगळे वेगळे बोलण्याची पद्धत आहे. तर आता मी पुन्हा त्याला एकजीव असं फिरवून घेतलेलं आहे आणि आत्ता यामध्ये टाकणार आहोत आपण छान मस्त हिरवीगार खूप सारी कोथिंबीर. जित कोथिंबीर जितकी जास्त चांग जास्त असली तितकं चांगलं बेसन किंवा पिठलं लागतं. तर बघा किती सुंदर आपलं पिठलं हे बनवून तयार झालेलं आहे. अगदी गरमागरम चवीला उत्तम आणि उत्कृष्ट. तर यामध्ये मी अजून थोडी हिरवी अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि बघू शकता आपलं पिठलं हे तयार झालेले आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये झटपट तयार होणारी ही रेसिपी आणि सर्वांनाच आवडणारी. आणि पिठलं म्हटलं तर भाकरीसोबतच ते खूप अप्रतिम लागतं. बऱ्याच जणांना भाकर पिठलं हे खूप आवडतं. गावाकडे जास्तीत जास्त थंडीच्या दिवसात मस्त पिठलं बनवलं जातं. चुलीवरचं पिठलं तर खूप अप्रतिम लागतं. तर इथे तयार झालेली आहे आपली मस्त पिठल्याची रेसिपी. आणि इथे बघा पिठलं आणि भाकरी जेवण्यासाठी ताट तयार आहे. तर बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर आपण सोबतीला काही सलाद पण घेतलेले आहे, तर ते पण मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही पिठल्यासोबत पिठलं आणि भाकरीसोबत मी घेतलेलं आहे लिंबूचं लोणचं, पापड, गाजर, मुळा आणि जेवणाची ही अप्रतिम चव वाढवणारी ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.